नमस्कार, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मालेगाव शहरातील अंकल नगरमध्ये विशाल मदन बळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मालेगाव शहरातील प्रख्यात डॉक्टर डॉक्टर विवेकजी मानेसाहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महादेव ठाकरे, शिवसेनेचे मालेगाव शहरातील संजीवनी तथा रिमोट कंट्रोल म्हणून ओळखल्या जाणारे अभिषेक भाऊ मुंदडा तसेच सुमित भाऊ मुंदडा, वाशिम येथील नवनिर्वाचित नगराध्यक्ष अनिलजी केंदळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण सोबागे, भाजपाचे कार्यकर्ते सुखदेवराव बळीसाहेब आदी अनेक शहरातील मान्यवरांनी या वाढदिवस कार्यक्रमाला विशेष अशा भेटी दिल्यात आणि शुभेच्छा संदेश दिला. यामध्ये एक दुग्ध शर्करा योग असा की यामध्ये मानवी जीवनामध्ये रक्तदानामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचतात. अपघात, शस्त्रक्रिया व गंभीर आजारात रक्ताची खूप गरज असते. नियमित रक्तदान केल्याने समाजात मानवतेची भावना वाढते. रक्तदान केल्याने दात्याच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत नाही. थोड्या वेळाने केलेले रक्तदान मोठे जीवदान ठरते. म्हणूनच प्रत्येक सक्षम व्यक्तीने रक्तदान करावे हा उदात्त हेतू समोर ठेवून विशाल मदन बळी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान श्रेष्ठदान असल्याचा निर्वाळा देत अनेक सामाजिक कार्यकर्ते तथा नवतरुणांनी या वाढदिवसानिमित्त रक्तदान केले. यामध्ये माणिक मोहळे, गजानन बळी, शंकर आसरू रोमकर, विशाल बळी, चेतन इंगळे, रुपेश बळी, विजय सखाराम जाधव, दीपक उत्तम गावंडे, पवन नंदकिशोर लाहोटी, अनिकेत आवागणे, शुभम अहिर, प्रेम बळी, संकेत बळी, गौरव देवळे, मंगेश वानखेडे, अक्षय बळी तसेच शहरातील अनेक नवतरुणांनी रक्तदान करून एक नवा संदेश निर्माण करून दिला की वाढदिवस असला तर सामाजिक कार्यातून साजरा केला जावा, ही भावना सर्वांच्या समक्ष या ठिकाणी व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या मान्यवरांनी शुभेच्छा संदेश देऊन एक दीर्घायुष्य लाभावं असे अभिष्ट चिंतन व्यक्त केलं. उज्ज्वल महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव येथून अनिल बळी.